हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवली आहे घरगुती पाणीपुरी. तर चला बघूया किती लवकर होते पाणीपुरी. मला वाटतं पंधरा मिनटं लागले असतील, पंधरा मिनटात तयार झाली. पंधरा जास्तीत जास्त वीस मिनटं, वीस मिनटामध्ये आपली पाणीपुरी तयार झाली, एकदम बाहेरच्यासारखी. तुम्ही घरी ट्राय करून बघा आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कल्पना येईल की खरंच पंधरा वीस मिनटामध्ये आपण घरगुती कशी पाणीपुरी बनवू शकतो. फक्त मी जे पुऱ्या आहेत त्याच फक्त मी बाहेरून मागवलेल्या आहेत मॉलमधून. तर ते कधी पण आपल्या घरी त्या पुऱ्या असल्या म्हणजे आपली पंधरा वीस मिनटात पाणीपुरी तयार होते अख्ख्या पूर्ण कुटुंबासाठी. तर चला माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला, माझ्या नवीन चॅनल आहे त्याला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला बघूया आपण सविस्तर व्हिडिओ. आता मी ह्या पाणीपुरी ह्या तळून घेतलेल्या आहे, तुम्हाला कल्पनाच असेल एकदम टाकल्यावर कशा टम फुगतात त्या. बघा किती छान फुगतात. आणि कमी पैशात भरपूर पुऱ्या मिळतात. फक्त आपल्याला पाणी, पाणीपुरीचं आणि आपण जे काही आलू आणखीन त्याच्यामध्ये चणे असतील काळे लाल ते उकळून घ्यायचे. हे बघा किती छान असं टोपले, अशी मी दोन टोपली पाणीपुरी तयार केली आहे, म्हणजे भरपूर असं पोटभर आपण खाऊ शकतो आणि वेगळं काही बनवायची पण गरज नाही आहे हे खाल्ल्यावर. बघा किती छान आहे, ते एकसारखा कलर आलेला आहे याचा. आणि थोडेसे एकदम कमी तेलात आपण तळू शकतो, एकदम ऑइली नाही आहे. कमी तेलात, चांगल्या तेलात आपण ते तळलेले आहेत. आणि बाहेरचं तेल कसं तेच ते तेच ते वापरताय, तुम्हाला पण कल्पना आहे. आणि घरच्या आपण चांगल्या तेलात एकदम फ्रेश एकदम कुरकुरीत अशा पुऱ्या तळलेल्या आहेत. बघा बघा किती छान दोन टोपले मी तळलेले आहेत. आणि याला काहीच वेळ लागत नाही, एकदम पाच मिनिटात ह्या एवढ्या मोठ्या पुऱ्या तळून होतात, तेल जर चांगलं तापलेलं असेल तर.
पाच मिनिटात आपल्या एवढ्या साऱ्या पुऱ्या तळून होत्या आणि ते पण कमीत कमी तेलात. आपण असं म्हणू शकतो की कमी खर्चात खूप सारी पाणीपुरी, फ्रेश पाणीपुरी आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी पाणीपुरी आपण असं म्हणू. बाहेरचं हायजेनिक असतं पाणी, कुठचं काय एकदम खराब तेलामध्ये तळतात ते. आधी आपण खायचो, ऑप्शन होतं, पण आता आपण घरच्या घरी बनवू शकतो. आता हे बघा, मी हे जिरं हे मी गरम तव्यावर थोडंसं रोस्ट करून घेतलं, हलकंसं भाजून घेतलं, कारण की भाजल्यावर ते एकदम
पळशील, गरम आहे सगळं.
त्याची पावडर एकदम फ्रेश होते आणि एकदम चांगली पावडर होते आणि वास पण छान येतो जिऱ्याचा, पाण्याला सुद्धा टेस्ट येते.
काय करतो?
हे मी पाणीपुरीच्या पाण्यासाठी भाजून घेत आहे. हे बघा, बघा किती छान पावडर झाली ते. जास्त नाही टाकायची आपल्याला, थोडंसं आपल्या नाश्त्याचा चम्मच छोटा तेवढी जरी टाकली तर भरपूर झाली ती.
ते नको टाकू बा.
जास्त टाकली तर पाणी आपलं कडू होऊ शकतं, बेचव होऊ शकतं. आणि हे बघा, मी हे ज्या आधी या भांड्यामध्ये आधीच मी कोथिंबीर आणि लसूण पाच सहा पाकळ्या, दोन मिरच्या, दोनच हिरव्या मिरच्या वापरल्या मी याच्यासाठी. जास्त तिखट करायचं नाही, लहान मुलं असतात त्यांनी काळजीपूर्वकच पाणी बनवायचं. पाच सहा लसणाच्या पाकळ्या, भरपूर अशी कोथिंबीर, जास्त पण नको. आणि थोडंसं हलकं एक इंची एक इंच आल्याचा तुकडा, अद्रक जे आपण म्हणतो त्याला एक तुकडा, एक इंच म्हणू आपण, अद्रक टाकले. आणि आपण काळं नमक जे म्हणतो ते मी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि रोस्टेस केलेला जिरा तुम्ही बघितलं असं, त्याची मी पावडर बनवलेली आहे. आणि ते आता मी हे याच्यामध्ये काळं नमक आहे, हां, सगळ्यात बेस्ट म्हणजे पाणीपुरीला जे पाणीपुरीच्या जे पाण्याला लागते महत्त्वाचं म्हणजे ते आहे आपलं काळं नमक.
थांब थांब, व्हिडिओ व्हिडिओ काढू.
हे माझी मुलगी पण म्हणते मी बनवते.
फिरव असं फिरव.
आणि याच्यामध्ये मी थंड माठातलं पाणी टाकलेलं आहे. आपलं जे मडका असतो ना लालवाला मातीचा, त्याच्यामधलं फ्रीजमधलं पाणी मी वापरलं नाही. याच्यामध्ये मी मडक्यातलं पाणी वापरलेलं आहे थंड. आणि फ्रीजमध्ये वापरलं तर त्यानं एकदम थंड लागते, ते चव पण बिघडते.
दाखव चमचा.
हे आपलं मटक्यातलं पाणी थंड बघा, एकदम अशी पेस्पेर असं थोडंसं असं जाडसर सुद्धा ठेवलेलं ना बघा, तुम्हाला क-, कल्पना येईल पाणी बघून बघा. याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या
बस आता बंद करू
झाला काय का मिनिटात?
आणि साधं मीठ पण आपल्याला आपल्या चवीनुसार थोडंसं टेस्ट करत राहायचं पाणी, जास्त खारट पण आणि साधं नमक पण टाकायचं आहे.
ना.
साध्या नमक शिवाय पाण्याला टेस्ट येणार नाही.
हं, झाला, बंद कर.
बघा एका इकडे जेव्हा आपण पुरी तळतो ना तेव्हाच एका इकडे आलू आणि दाणे जे आपण म्हणतो चना दाना, हरभऱ्याचे दाणे भिजवलेले आहे आणि ते एका कुकरमध्ये लावून द्यायचे. तीन चार शिटीमध्ये होऊन जातं. हे बघा, छान असे कोंब आलेले आहे, लाल चना आहे आणि ही खटाई आहे,
पाणीपुरी खातो मज्जा आहे. हाय हाय हाय. आवाज केला चालते ना? करा आवाज.
ते पण मी घरीच बनवलेली आहे.
थांब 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 थांब.
थांब मग एक करून दाखव.
त्याची मी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे नंतर,
थांब, मी नाही नाही करू.
थांब ना.
नंतरच्या
टाक
हा ते
व्लॉगमध्ये.
आता पाणी टाक, पाणी टाक याच्यात.
हे बघा, एकदम क्रिस्पी झालेले आहे
हा फिरव.
टाक लवकर.
आणि हे मी रात्रीच्या वेळेला बनवलेली आहे.
हम्म, बस झालं.
हे बघा, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण टाकूया लाल चना,
याच्यात दाणे गिन टाक ना गदे, शेव टाक पटापट. हम्म.
शेव आणि उकळलेला आलू बटाटा.
सांडवजो कर्जो धिंगाणा टाक ना पटकन. हम्म.
आणि याच्यात ॲड करायचा आहे कांदा, तो मी नंतर ॲड केलेला आहे.
दाखव.
सध्या मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवत आहे.
तू खायचं.
बघा, पोटभर अशी आपण घरच्या घरी पाणीपुरी आणि ते पण हेल्दी लहान मुलांसाठी खाऊ शकतो.
दाणे टाकले त्याच्यात? दाणे टाकते. पटकन टाक ना मग, पटापटा करत जा ना काम.
तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे मी नवीन आहे तर मला सबस्क्राईब.
बयाडे.